नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. ऐन कापसाच्या हंगामात दर पडल्यानं शेतकरी कापूस घरात साठवतात. दर वाढल्यानंतर हा कापूस विकला जाईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा असते. पण कित्येक महिने कापूस घरात राहिल्यानं गंभीर आजार होत असल्याचं आता समोर आलंय. त्यामुळं राज्य सरकारनं उत्पादकता मूल्य साखळी विकास विशेष कृती योजनेत मोठा बदल केलाय. त्यासोबतच या योजनेत बदल करत कापूस आणि सोयाबीनसाठी नॅनो युरिया, डी ए पी आणि गोगलगाई कीटकनाशकांचा समावेश करण्यात आलाय. त्यासाठी तीनशे बेचाळीस कोटींच्या खर्चाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. मग कापूस सोयाबीन उत्पादकता मूल्यसाखळी विकास विशेष कृती योजना नेमकी काय आहे? या योजनेत काय बदल करण्यात आलेत? हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्यासोबतच राज्यातील आणि देशातील शेतकरी आणि शेतकरी हिताच्या काय बातम्या झाल्यात तेही पाहूया. आजची पहिली बातमी. देशातील बहुतांश भागात आता दुष्काळाच्या झळा अधिक तीव्र होऊ लागल्यात. देशातील एकशे पन्नास प्रमुख धरणांपैकी चार धरणं कोरडी ठाक पडली आहेत. यामध्ये देशाच्या दक्षिण राज्यातील तीन धरणांचा समावेश आहे. धरणातील पाणीसाठ्यात सलग चोवीसव्या आठवड्यात घट झाल्याचं सेंट्रल वॉटर कमिशननं जाहीर केलं आहे. तसंच दक्षिण भारतातील जवळपास दहा इतर जलाशयांची स्थितीसुद्धा चिंताजनक आहे. दक्षिणेकडील भागात एल निनोचा प्रभाव मोठ्या प्रमाणात जाणवतोय. मागच्या आठवड्यात याच दहा धरणातील पाणी पातळी चाळीस टक्के होती, तर देशातील एकशे चार धरणांमध्ये क्षमतेच्या पन्नास टक्क्यांपेक्षा कमी पाणीसाठा आहे. तसंच एकोणऐंशी धरणांमध्ये चाळीस टक्क्यांपेक्षाही कमी पाणीसाठा आहे असंही सेंट्रल वॉटर कमिशननं जाहीर केलं आहे. आजची दुसरी बातमी. राज्यातील चालू वर्षाच्या ऊस गळीत हंगामात एकूण दहा कोटी अठ्ठावीस लाख क्विंटल साखर उत्पादन झालंय. राज्यातील सहकारी आणि खासगी साखर कारखान्यांनी आतापर्यंत एकूण दहा कोटी बारा लाख टन ऊसाचं गाळप पूर्ण केलंय. यंदाच्या गळीत हंगामात सरासरी साखर उतार्याच्या टक्केवारीत शून्य पूर्णांक वीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. गेल्या वर्षीच्या गळीत हंगामात आज अखेरपर्यंतच्या साखर उतार्याची टक्केवारी नऊ पूर्णांक शहाण्णव टक्के होती. यंदाच्या गळीत हंगामातील आज अखेरपर्यंतचा साखर उतारा हा दहा पूर्णांक सोळा टक्के आहे. साखर उतारा वाढल्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पी रक्कम अधिकची मिळण्याची शक्यता सुद्धा आहे. गेल्या वर्षी आजच्या तारखेपर्यंत एकूण एक हजार अडतीस पूर्णांक एक्केचाळीस लाख टन ऊसाचं गाळप पूर्ण झालं होतं. आता आजची तिसरी बातमी. पंजाब हरियाणाच्या शंभू सीमेवर शेतकरी हजारोंच्या संख्येनं हमीभाव कायद्यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन करतायत. गेल्या सदतीस दिवसांपासून हे आंदोलन सुरू असून तेरा फेब्रुवारीपासून शेतकरी आंदोलन करतायत. मात्र अद्यापही या आंदोलनावर कोणताच तोडगा केंद्रातील मोदी सरकारकडून काढण्यात आलेला नाही. तर जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असं शेतकरी नेत्यांनी आधीच स्पष्ट केलेलं आहे. तर आंदोलक शेतकऱ्यांनी सभा आणि पंचायत सभांचं आयोजन केलंय. या सभांसाठी पंजाबसह हरियाणातील अनेक जिल्ह्यांमधून शेतकरी रेशन, पंखे आणि इतर जीवनावश्यक वस्तू घेऊन सीमा भागात पोहोचतायत. शनिवारी म्हणजेच तेवीस मार्च रोजी हुतात्मा दिनानिमित्त शंभू सीमेवर महासभेचं आयोजन करण्यात आलंय.
पंजाबमधील अनेक जिल्ह्यांमधून शेतकरी शंभू सीमेवर रेशन, पंखे आणि इतर जीवनावश्यक वस्तू घेऊन पोहोचतायत. तर एकतीस मार्चपर्यंत पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्ये शेतकरी संघटना शांततेत सभांचं आयोजन करणार आहेत. आजची चौथी बातमी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा या मागणीसाठी फेब्रुवारी महिन्यात यवतमाळ जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटानं आंदोलन केलं होतं. आश्वासन देऊनही कृषी विभाग आणि पीक विमा कंपनीकडून मदत जमा झालेल्या शेतकऱ्यांची यादी देण्यात आली नाही. त्यामुळे गुरुवारी कृषी अधीक्षकांच्या कार्यालयात शिवसैनिकांनी आंदोलन केलं. अतिवृष्टी आणि अवकाळीनं शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांना तत्काळ मदत मिळणं अपेक्षित होतं. अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई मात्र जमा झालेली नाही आहे. जिल्हा संनियंत्रण समितीकडे नुकसानीच्या पाच लाख पंचवीस हजार पाचशे एक्केचाळीस पूर्वसूचना दाखल झाल्या. त्यातील एकोणचाळीस हजार सातशे बासष्ट पूर्वसूचना समितीनं अपात्र केल्यात. मात्र पात्र शेतकऱ्यांनाही भरपाई मिळालेली नाही आहे. विशेष म्हणजे एक लाख अठ्याहत्तर हजार सहाशे अठ्ठावीस पूर्वसूचनांचा आकडेवारीनुसार मेळ लागत नसल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचा आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांची पीकनिहाय यादी मागूनही विमा कंपनीकडून दिली जात नाही. कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या कारणानं अपात्र केलंय याची यादी देण्यास कंपनी टाळाटाळ करते. आता आजची सर्वात मोठी बातमी. राज्य सरकारनं कापूस, सोयाबीन आणि तेलबियांची उत्पादकता वाढ व मूल्यसाखळी विकास विशेष कृती योजनेसाठी ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये पाचशे वीस कोटी शहाऐंशी लाख रुपयांच्या खर्चाला मंजुरी दिली होती. पण अपेक्षित खर्च या योजनेचा करण्यात आला नाही. म्हणजे या योजनेतील एकशे अठ्याहत्तर कोटी शहाऐंशी लाख खर्च झाले होते, पण तीनशे बेचाळीस कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता असली तरीही खर्च करण्यात आले नव्हते. त्याचं कारण आर्थिक वर्ष मार्च अखेर संपणार आहे आणि त्यातच लोकसभा निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे अडचण ठरणार होती. त्यामुळे निधी न वापरता परत जाण्याची शक्यता सुद्धा होती. दुसरीकडे या कृती योजनेतील काही बाबींच्या बदलांसाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे आग्रही होते, तर वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांचा त्याला छुपा विरोध सुद्धा होता. त्यासाठी काही कारणंही त्यांनी दिली होती. अखेर हे प्रकरण थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत गेल्यानंतर योजनेतील बदलांचा शासकीय आदेश काढण्यात आला. या योजनेअंतर्गत सहा लाख अठरा हजार बत्तीस कापूस बॅग वाटप करण्यात येणार आहेत. यातील एका बॅगची किंमत बाराशे पन्नास रुपये, तर सोयाबीनसाठी फुले येण्याच्या अवस्थेत नॅनो डी ए पी सहाशे रुपये प्रति पाचशे मिली पॅकसाठी, शेंगा लागण्याच्या अवस्थेत नॅनो युरिया दोनशे पंचवीस रुपये प्रति पाचशे मिली पॅक, गोगलगाय प्रादुर्भाव रोखण्यासाठी मेटल हिल्ड कीटकनाशक पाच हजार एकतीस रुपये प्रति पाच किलो देणार आहेत, तर एकूण दोनशे पन्नास टन देण्यात येणार आहे. हे नॅनो युरिया डी ए पी फवारणीसाठी बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी प्रतिपंप पंधराशे रुपये देण्यात येणार आहे. तर कापूस मूल्य साखळी विकासात दोनशे चौसष्ट डिजिटल सॉइल मॉइश्चर सेन्सर, कापसाला पात्या लागण्याच्या अवस्थेत आणि फुलोऱ्याच्या अवस्थेत अकरा लाख साठ हजार नॅनो प्रति पाचशे मिली प्रति पॅक देण्यात येणार आहे. त्यासोबतच अकरा पूर्णांक पन्नास हजार नॅनो युरिया पात्या लागण्याच्या आणि फुलोऱ्यातील अवस्थेत प्रति पाचशे मिली प्रति पॅक देण्यात येणार आहेत. त्यासोबतच कापूस मूल्य साखळीत नवीन शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांना कापूस साठवणुकीसाठी शेड उभारणीसाठी मदत देण्यात येणार आहे. शेतावरील जिनिंग आणि प्रक्रिया युनिट, ऑइल एक्स्ट्रॅक्टरची निर्मिती सुद्धा करण्यात येणार आहे. त्यासोबतच शेतकरी उत्पादक कंपन्यांना प्रोत्साहन अनुदान आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना ड्रोन खरेदी आणि ड्रोनद्वारे कीटकनाशक फवारणी यासाठी सुद्धा अनुदान देण्यात येणार आहे. त्यासोबतच अर्थसहाय्य सुद्धा या योजनेअंतर्गत करण्यात येणार आहे. बांधावर जैविक निविष्ठा निर्मिती, मास्टर लॅब, बेसिक लॅब यांच्या उभारणीसाठी राज्य सरकार मदत करणार आहे. राज्यातील कापूस आणि सोयाबीनसह तेलबिया पिकांची उत्पादकता वाढेल असा राज्य सरकारचा दावा आहे. पण लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर सरकारनं जो काही निर्णयांचा सपाटा लावलाय ते पाहता नाराज शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न राज्य सरकार करत असल्याचंही बोललं जात आहे. राज्यात प्रमुख शेतमालाचे दर सध्या पडलेले आहेत. त्यासाठी केंद्र सरकारची धोरणं जबाबदार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. शेतकऱ्यांची नाराजी लोकसभा निवडणुकांमध्ये उमटू नये यासाठी राज्य सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. या योजनेबद्दल, राज्य सरकारच्या प्रयत्नांबद्दल आणि सोयाबीन कापसाच्या पडलेल्या दरांबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.